नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. पुन्हा एकदा एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी. शेतकरी मित्रांसाठी गुड न्यूज आहे. या बँकेत जर खाते असाल तर शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज पीक माफ होणार आहे, पीक कर्जाचं माफी होणार आहे. तर कोणत्या बँकेतली खाते असायला पाहिजे ते आपण आता पाहणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक पण करू शकता. तर सुरुवात करू आपण, आता पाहणार आहोत. खास म्हणजे कोण्या बँकेतनी खाते असलेल्या शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक कर्ज माफ होते ते आता आपण पाहू. नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सरकारने अनेक योजना राबवत आहेत. आम्ही तुम्हाला सांगतो की देशातील बहुतेक लोक शेतीवर आधारित आहेत आणि त्याची कुटुंबे कृषी उत्पन्नावर अवलंबून आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची अवस्था दिवसेंदिवस दैनंदिन होत आहे. अनेक शेतकऱ्यांना पावसाळ्यात किंवा नैसर्गिक किंवा अनैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान सह करावं लागते. त्यामुळे शेतकरी दारिद्र्य रेषेखाली जात असून त्याची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस ढासळत चालली आहे. तर अशा परिस्थितीत शेतकऱ्याची आर्थिक स्थिती सुधारावी यासाठी सरकारने शेतकऱ्यासाठी अनेक योजना आणत आहे. याप्रमाणेच केंद्र सरकारने शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड, किसान कर्जमाफी योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत देशातील शेतकऱ्यांचे 1 लाख रुपयापर्यंत कृषी कर्ज माफ केले जातील. अशा परिस्थितीत शेतकरी कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या, कर्जमाफीसाठी अर्ज करू शकता. शेतकरी कर्जमाफीची योजना, ज्या शेतकऱ्यांनी कृषी कर्ज बँक कर्ज 2024 कोणत्याही सरकारची एजन्सी किंवा खाजगी बँकेचे किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत शेतीसाठी घेतलेले होते आणि ते काही कारणास्तव त्याचे पीक खराब झाले आणि किंवा त्याचे त्या थकीत कर्जाची परतफेड करण्यासाठी सक्षम नाहीत, तर त्या सर्व शेतकऱ्यांना कर्ज सरकारने जारी जारी केलेल्या पात्रता निकषावर आधारित 1 लाखपर्यंत माफ केले जाईल. विशेषतः शेतीवर आधारित आणि उत्पन्नाचे दुसरे कोणतेही साधन नसल्याने छोट्या शेतकऱ्यांना हे कर्ज माफ केले जाईल, जेणेकरून ते नव्याने शेती सुरू करू देशाच्या अर्थव्यवस्थेत हातभार लावू शकतील. केंद्र सरकारची शेतकऱ्यांची कृषी कर्ज माफ करण्याची योजना राबवत आहे. अशा परिस्थितीत ज्या शेतकऱ्यांचे कर्ज इतर कोणत्याही योजनेअंतर्गत माफ करण्यात आलेले नाही आणि तुम्ही भारतातील रहिवासी असून तर तुम्ही केंद्र सरकारच्या कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर भेट देऊन कर्जमाफीसाठी अर्ज करू शकता किंवा तुमच्याकडे आधीच कर्जमाफीची माफी असेल तर तुम्ही दिले असेल तर तुम्ही नवीन कर्जमाफीसाठी यादी 2024मध्ये तुमचे नाव पण पाहू शकता. शेतकरी कर्जमाफी योजनेसाठी पात्रता ते पाहू आपण. शेतकरी कोणची पात्रता आहे? तर ते शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत भारताचे कायमस्वरूपी रहिवासी असलेले आणि शेतकरी लाभ घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत फक्त लहान आणि अत्यल्प शेतकरी कर्जमाफी योजनेसाठी पात्र मानले जातील. केवळ अशा शेतकऱ्यांना शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत लाभ दिले जाईल. योजनेसाठी जाहीर केलेली यादी कोणाचे नाव असेल, या यादीतील नाव पाहण्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या सूचनाचे पालन करावे लागेल. तर तुम्ही आता ते ऐकून घ्या, तुम्हाला कोणते पालन करावं लागेल. तर किसान किसान कर्जमाफीसाठी योजनेची नवीन यादी कशी पाहायची असेल तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सांगतो. तुम्ही ते त्या लिंकवर जाऊन तुम्ही पाहू शकता. शेतकरी शेतकरी कर्जमाफीची यादी 2024मध्ये नावे तपासण्यासाठी तुमच्या राज्याच्या कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. आता होम पेजवर कर्जमाफ विमोचन स्थितीचा पर्याय दिलेले दिसेल, त्यावर क्लिक करा आणि नंतर त्याच्या आता तुमच्यासमोर कृषी बँक कर्ज 2024 असा एक नवीन पेज उघडला असेल, जिथे तुम्हाला तुमचे बँक, जिल्हा बँक खाता शाखा क्रमांक, किसान क्रेडिट कार्ड क्रमांक किंवा मिळेल असं असेल तिथं किसान क्रेडिट कार्ड क्रमांक किंवा किंवा असे मिळेल. कर्जमाफ संबंधित माहिती प्रविष्ट केल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनवर क्लिक करावे लागेल. आता तुमची शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र आहात की नाही ते तुम्हाला कर्जमाफीची पात्रता दिसेल. तुमचे नाव आणि यादीतील आढळल्यास तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र आहात. AIR प्रमाणे प्रकार तुम्ही कर्जमाफी यादी 2024मध्ये तुमचे नवीन नाव ऑनलाईन तपासू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे अशी कर्जमाफी आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला पाहू शकता तुम्ही संपूर्ण यादीत तुमचे नाव आहे की नाही आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला असेल तर तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. जय हिंद, जय भारत.